आर्थिक वर्ष संपताच राज्य सरकारनं रेडी रेकनर दरात मोठी वाढ केली असून याचा फटका मालमत्ता खरेदी करणाऱ्यांना बसणार आहे. महानगरपालिका क्षेत्रात 5.95% एवढी वाढ करण्यात आली आहे, तर ग्रामीण भागात 3.36% वाढ करण्यात आली आहे. राज्य सरकारनं रेडी रेकनर दरात सरासरी 4% वाढ केली आहे. मुंबई वगळता अन्य महापालिका क्षेत्रात सरासरी 6% वाढ करण्यात आलेली आहे. तर मुंबईत 3.39, पुण्यामध्ये 4.16, ठाण्यामध्ये 7.72% दरवाढ करण्यात आली आहे. मुंबई महापालिका वगळता महापालिका क्षेत्रामध्ये सरासरी 5.95% वाढ करण्यात आली आहे. रेडी रेकनरच्या दरात वाढ केल्यानं मालमत्तांचे दर वाढणार असून मालमत्ता खरेदीदारांवर त्याचा अधिक बोजा पडणार आहे. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंचे सहकारी राजेंद्र घनवट यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. राजेंद्र आणि पोपट घनवटांनी 11 शेतकऱ्यांच्या जमिनी लटल्या. 20 कोटी जमिनीचा 8 लाखात व्यवहार, तर मयत व्यक्तींना जिवंत दाखवून जमिनीचे व्यवहार करत बीडमधील शेतकऱ्यांचा छळ केला असा आरोप दमानिया यांनी केला. राजेंद्र घनवट आणि धनंजय मुंडेंचे एकत्रित फोटो दाखवत घनवट यांना धनंजय मुंडेंची साथ असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला. मुंडे, कराड आणि घनवट यांची एक साखळी आहे. धनंजय मुंडेंसारखे नेते राजेंद्र घनवट यांच्या पाठीशी घालत आहेत आणि त्यामुळे सरकारनं घनवटची चौकशी करावी अशी मागणी देखील त्यांनी केली. घनवटची दहशत एवढी की कोणी काही बोलत नाही. धनंजय मुंडे किती पोहोचले आहेत या सर्व गोष्टीतून समोर येते अशी टीका दमानिया यांनी केली आहे. त्यामुळे पीडितांचे सर्व व्यवहार बावनकुळेंना पाठवणार, पीडित शेतकऱ्यांना जमिनी परत दिल्या पाहिजेत अशी मागणी दमानिया यांनी केली. बीड जिल्हा कारागृहात मारहाणीच्या घटनेनंतर अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओंकार सवाई यांना नाशिकच्या कारागृहात हलवण्यात आलं. अक्षय आठवलेसह इतर दोघांना नाशिक कारागृहात पाठवण्यात आलं. कळंबच्या मनीषा बिडवे खून प्रकरणी अखेर 2 आरोपींवर कळंब पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनैतिक संबंधातून खून झाल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. दोन्ही आरोपी बीडच्या केज तालुक्यातले आहेत. मयत महिला मनीषा बिडवे यांच्या खून आणि तपासासंदर्भात संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आज कळंब पोलीस स्टेशनला भेट देणार आहेत. मयत महिलेचा संतोष देशमुख खून प्रकरणाशी संबंध नाही, तर दुसरी कोणती महिला तिचा शोध घ्या अशी मागणी ते करण्याची शक्यता आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली. सांत्वनपर भेट घेत त्यांनी धनंजय देशमुख यांना धीर दिला. खोक्या प्रकरणाच्या आडून माझ्या हत्येचा प्लॅन होता असा खळबळजनक आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. यावेळी त्यांना कोंडीत पकडण्यासाठी आणि टार्गेट करण्यासाठी कसा दबाव आणला होता हे देखील त्यांनी सांगितलं. भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवर आणखी एक आरोप केला आहे. बीडच्या कारागृहात आकाकडे स्पेशल फोन आहे तर कराडला स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप धस यांनी केला आहे.
धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे दोन्ही नेते सत्तेत आहेत, मात्र तरीही एकमेकांवर आरोप करतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे की गुंडगिरी करणारी माणसं सत्तेत आली आहेत. तर सुरेश धस यांनी केलेला आरोप अत्यंत गंभीर असून याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि याची गंभीर दखल घेत आरोपींवर कारवाई व्हावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. सतीश भोसले उर्फ खोकेला बीड जिल्हा कारागृहात त्रास दिला जात असल्याचा दावा सतीश भोसलेच्या पत्नीनं केलाय. माझ्या नवऱ्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे. सुरेश धस आणि आमचाही काही संबंध नाही असं सतीश भोसले याच्या पत्नीनं म्हटलंय. पुण्यात इंग्रजी पाट्यांविरोधात मनसे आक्रमक झालाय. पुण्यातील लक्ष्मी रोडवर वाहतूक पोलिसांकडून लावण्यात आलेल्या इंग्रजी पाट्यांबाबत मनसेकडून विचारणा केली जाते. भारतात आहोत की इंग्लंडमध्ये असा प्रश्न मनसेनं विचारलाय. ठाण्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी बँकेत जात बँकेतील सर्व व्यवहार मराठीत असणं अनिवार्य असण्याची मागणी केली. मराठी दिसलं नाही तर मनसे स्टाईल दाखवणार असा इशारा देण्यात आला. राज्य डबघाईस आलंय, त्यामुळे वसुली जोरात केली जाणारच, त्यामुळे पैसे वसूल केल्याशिवाय महसूल वाढेलच कसा असा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय. तर सामान्य माणसाची लूट होईल, गरीब व्यक्ती भरडला जाईल असा हल्लाबोल देखील वडेट्टीवारांनी केलाय. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या मनातील खदखद पुन्हा एकदा समोर आलेली आहे. दिल्लीचे तख्त राखताना चंद्रपूर जिल्ह्याला सोबत घेतल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास शक्य नाही. चंद्रपूर जिल्ह्याचा एक जोडला तरच या महाराष्ट्राचा 10 नंबर विकास होईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी नागपूर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसच्या 9 विद्यमान नगरसेवकांसह महाविकास आघाडीच्या 12 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरे यांनी कबर ठेवली पाहिजे असं भाष्य केलं होतं. यावर अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनीही राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. येणाऱ्या काळात आम्ही ते थडगे ठेवणार नाही अशी भूमिका आमदार जगताप यांनी घेतली आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन, पुणे जिल्हा बँकेचा चेअरमन आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ही तिन्ही सर्वात मोठी पदं मिळाली. यानंतर लगेच आमदार आणि राज्यमंत्री बनलो आणि आता कॅबिनेट मंत्री पदावर काम करण्याची संधी मिळाली असं मंत्री भरणेंनी सांगितलं. ही नावं घेत असताना भरणेंना अजित पवारांचं नाव घेण्याचा मात्र विसर पडला. वाशिमच्या मालेगावसह तालुक्यातील शिरपूर आणि इतर गावांमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसानं हाहाकार माजवलाय. अवकाळी पावसामुळे हळदीचं अतोनात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. याचे पंचनामे करून भरीव आर्थिक मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त हळद उत्पादकांनी केली आहे. नाशिकमध्ये 3 दिवसांचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण असल्यानं पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. शहापूर तालुक्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. वातावरणात झालेल्या बदलामुळे आंबा आणि भाजीपाला पिकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. लोणार, सिंदखेड राजा, चिखली तसंच अन्य काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे गहू, कांद्यासह फळभाज्यांचं नुकसान झालंय.
चिपळूणमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं बागायतदार हवालदिल झाले आहेत. आंबा आणि काजू उत्पादनावर परिणाम होणार असल्यानं शेतकरी बागायतदार धास्तावलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे, तर आजही सर्वत्र ढगाळ वातावरण असून पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. अचानक आलेल्या पावसामुळे आंबा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून भाजीपाल्याला देखील फटका बसलाय. जळगावात देखील पहाटेपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, तर जिल्ह्यातील काही भागात मध्यरात्रीच्या सुमारास तुरळक पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे गहू आणि ज्वारीसारख्या पिकांचं नुकसान झालंय. तापमानात वाढ झाल्यानं उकाड्यानं नागरिक हैराण झाले आहेत. मात्र सकाळपासून अंबरनाथ आणि उल्हासनगरसह बदलापुरात ढगाळ वातावरण असल्यानं काहीसा उकाडा कमी झालाय. मात्र दुसरीकडे दमट हवामान देखील पाहायला मिळतंय. शिरूर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील पाबळ, कान्हूर, मेसाई या गावांमध्ये पाण्याची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. या भागातील बंधारे कोरडे पडल्यात, तर विहिरींनी देखील तळ गाठला असून त्वरित टँकर चालू करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. लहान मोठ्या 29 धरणातील साठा 35% आलाय, तर 64 गावांची तहान भागवणाऱ्या महान येथील काटेपूर्णा धरणात 25% जलसाठा शिल्लक आहे. एप्रिल महिन्यातच धाराशिव जिल्ह्यातील 45 प्रकल्पातील उपयुक्त पाण्याची टक्केवारी शून्यावर आली आहे. यामध्ये एक मध्यम आणि 44 लघु प्रकल्पांचा समावेश आहे. गेल्या काही दिवसातच उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं या पाणी साठ्यात झपाट्यानं घट होत असल्यानं पुढील काळात पाणी टंचाईचं संकट उभं ठाकलंय. मार्च महिना संपला असून आता एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे कडक उन्हाळा जाणवू लागलाय. पनवेल पंचायत समितीतर्फे संभाव्य पाणी टंचाईनिमित्त कृती आराखडा तयार केला असून 54 गाव वाड्यांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. मनमाडमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. पुण्याच्या राजगुरुनगर येथील पाण्याच्या टाकीवर चढून दोन तरुणांनी शोले स्टाईल आंदोलन केलं. भरमसाठ कर वाढीविरोधात दोन तरुणांनी आंदोलन करत करवाढ तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. बीडच्या शिरूर तालुक्यातील दगडवाडी येथे गायरान जमिनीच्या प्रश्नावरून शेतकरी आक्रमक झाले. काही लोक गायरान जमिनीच्या खरेदी विक्री करत असल्याचा आरोप करत जमिनीचं संरक्षण करण्याची मागणी केली आहे. पाण्याच्या टाकीवर चढत शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. नाशिककरांसाठी आनंदाची बातमी आहे. नाशिकहून अयोध्येला विमानसेवा सुरू झाली आहे. नाशिकच्या ओझर विमानतळावरून 31 मार्चच्या मध्यरात्रीपासून प्रमुख 35 शहरांसाठी कनेक्टिंग विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. उल्हासनगर पालिकेच्या आरोग्य विभागानं शहरातील 18 डॉक्टरांची कागदपत्र न तपासताच त्यांना बोगस ठरवत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी सर्व कागदपत्र असतानाही पालिकेनं कारवाई केल्यानं डॉक्टरांनी निषेध व्यक्त केलाय. जळगाव जिल्ह्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. या पावसामुळे जळगावच्या भडगाव, चाळीसगाव आणि पाचोरा परिसरातील शेतकऱ्यांचं काही प्रमाणात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं बळीराजा हताश झालाय.
कल्याण डोंबिवली पालिकेच्या शाळांचा चेहरा मोहरा बदलत असताना आता पालिकेच्या याच शाळा सौर ऊर्जा निर्मितीची नवी केंद्र म्हणून उदयाला येत आहेत. डोंबिवलीतील पाथर्ली येथील आचार्य भिसे गुरुजी ही 62 क्रमांकाची शाळा आता पहिली सोलार शाळा म्हणून ओळखली जाणार आहे. हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती झालेल्या IAS अधिकारी अंजली रमेश यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यांची मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्रात बदली झाली आहे. चाळीसगाव शहरात मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शाळकरी मुलांसह वृद्धांना आणि रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. यावेळी घरी परत येणाऱ्या शाळकरी मुलीवर कुत्र्यानं हल्ला चढवत तिचा चावा घेतला. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. मोशी कृषी उत्पन्न बाजार समितीतील लाल बहादूर शास्त्री भाजी मंडईमध्ये भाज्यांची आवक वाढली आहे. शिमला मिरचीचे भाव वाढले असून शेवगा कारले यांचे भाव कमी झाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी बुद्रुक येथील एका विवाहित महिलेनं अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकत पेटवून घेत आत्महत्या केली आहे. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. माहेरून पैसे आणण्यासाठी वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास देत मारहाण करणाऱ्या पतीसह सासू सासऱ्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेकडे कर्जमर्यादा वाढवण्याची मागणी केली होती. अहिल्यानगर जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत कर्जमर्यादा 30,000 रुपयांवरून 40,000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलाय. नागपूर जिल्ह्यातील नरखेड नगर परिषदेत जलपुरवठा व्यवस्थेत असणाऱ्या त्रुटींमुळे नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होतोय. दूषित पाण्यामुळे नरखेड शहरातील लहान मुलांसह नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. वारंवार तक्रार करून देखील पालिकेकडून कोणताही प्रतिसाद आलेला नाही. मुलुंडच्या म्हाडा कॉलनीमध्ये गोल्डन जॅकल अर्थातच कोल्ह्याचं दर्शन झालं. यावेळी वनविभागानं कोल्ह्याला पकडलं असून तो जखमी अवस्थेत आढळल्यानं त्याच्यावर औषध उपचार सुरू आहेत. बुलढाण्यात 25 ते 30 प्रवाशांना घेऊन निघालेल्या बसवर अचानक एका व्यक्तीनं हातोड्याच्या सहाय्यानं हल्ला केला. बसच्या काचा फोडल्यानं प्रवासी भयभीत झाले. त्यावेळी बस फोडणाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत बस जागची हलणार नाही असा आक्रमक पवित्रा बस चालकानं घेतला. जळगाव जिल्ह्यातील तूर हमीभाव खरेदी नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली आहे. 8 एप्रिलपर्यंत तूर खरेदी नोंदणीला मुदतवाढ दिल्यानं तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या पार गेलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर उन्हाचा कुठलाच परिणाम होऊ नये याकरता शाळांच्या वेळापत्रकात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सकाळी 7 ते 11:15 तर माध्यमिक शाळा सकाळी 7 ते 10:45 या वेळेमध्ये भरणार आहेत. गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये 783 शिक्षकांची पदं रिक्त आहेत, तर 43 पदं मुख्याध्यापकांची रिक्त असल्यानं सहाय्यक शिक्षकांवरच अनेक शाळांचा कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. शिराळा पोलीस स्टेशनच्या वतीनं रस्ता सुरक्षा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत बायपास रोड चौक ते पोलीस लाईन पर्यंतचा रस्ता सेफ स्ट्रीट म्हणून घोषित करण्यात आला. या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला.
धाराशिव जिल्ह्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत असून वाढत्या उन्हापासून दिलासा मिळण्यासाठी लिंबू सरबत, रस आणि थंड पेयाचा आस्वाद घेण्यासाठी रसवंतीवर नागरिकांची गर्दी होते आहे. मात्र दुसरीकडे लिंबाचे दरही वाढलेत. 250 रुपये किलोनं लिंब मिळाल्यानं सामान्यांच्या खिशाला कात्री बसली आहे. राज्यातील ऊसाचा गळीत हंगाम अखेरच्या टप्प्यात आलेला आहे. गाळप सुरू केलेल्या 200 पैकी 189 कारखान्यांनी गाळप संपवून धुराडी बंद केली आहे. मार्च अखेर 80 लाख टन साखर उत्पादन झालंय. गाळप साखर उत्पादन आणि उतार्यात कोल्हापूर विभाग आघाडीवर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे बंदरात ड्रोनच्या माध्यमातून करडी नजर ठेवली जात असून बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्या 256 बोट मालकांना मत्स्य विभागाकडून नोटीस पाठवल्यानं मच्छीमार धास्तावलेत. शासनानं घालून दिलेले नियम मोडून हर्णे समुद्रात मासेमारी करणाऱ्या बोटींवर दंडात्मक कारवाई म्हणून नोटीस बजावण्यात आली आहे. राज्य सरकारनं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतील एकूण 2044 प्रस्तावांसाठी 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यापूर्वी या योजनेतून 30 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलंय. त्यामुळे या योजनेसाठी एकूण 49 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या वारसांना देण्याचा मार्ग मोकळा झालाय. इंदूर महानगरपालिकेनं आता रेशनच्या काळ्या बाजाराची माहिती देणाऱ्याला एक अनोखं बक्षीस जाहीर केलंय. सरकारी रेशनच्या काळ्या बाजाराची माहिती देणाऱ्यांना रोख बक्षीस आणि अयोध्येचं तिकीट दिलं जाणार आहे. देहूतील संत तुकाराम महाराज संस्थानच्या अध्यक्षपदी जालिंदर महाराज मोरे यांची निवड झाली. अध्यक्ष आणि विश्वस्त पदासाठी संत तुकाराम महाराज संस्थानच्या मुकुंद लालजी पित्ती धर्मशाळेत ही निवडणूक पार पडली. कोल्हापूर जिल्ह्यातून आर्थिक वर्षात मालमत्ता खरेदी विक्रीसह इतर मुद्रांकांच्या माध्यमातून 26 मार्च अखेर 514 कोटींचा महसूल शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झालाय.